नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, मोदी सरकारने शेतकऱ्यांसाठी तिजोरी उघडली आहे. शेतकऱ्यांवर घोषणांचा पाऊस पडलेला आहे. मग आजच्या या अर्थसंकल्पातून शेतकऱ्यांना काय काय मिळालेले आहे त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती बघणार आहोत. मित्रांनो, पी एम किसान योजनेमध्ये वाढ झाली किंवा नाही झाली, किती वाढ झाली, कोणकोणत्या योजनांमध्ये शेतकऱ्यांना फायदा होणार आहे त्या संदर्भात सविस्तरपणे माहिती या व्हिडिओत बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आज केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाचा अर्थसंकल्प सादर केला. देशभरातील शेतकऱ्यांच्या आजच्या दिवसाकडे लक्ष लागलेले होते. अशातच मोदी सरकारकडून शेतकऱ्यांना मोठं गिफ्ट देण्यात आलेलं आहे. अर्थमंत्री काय म्हणाल्या तर आजचा अर्थसंकल्प हा विकसित भारतासाठी आहे. बारा वर्षापासून नियोजनबद्ध कारभार सुरू आहे. देशांतर्गत उत्पादन क्षमता वाढत आहे. लोकांचे जीवनमान सुधारण्याचे काम सुरू आहे. दारिद्र्य कमी करण्यावर यशस्वी ठरत आहोत. कृषी क्षेत्रावर भर देण्यात आलेला आहे. मग शेतकऱ्यांना बजेटमधून या अर्थसंकल्पातून काय काय मिळालेलं आहे तर कापूस उत्पादनासाठी नवीन योजना राबवण्यात येणार आहे. महत्त्वाची गोष्ट म्हणजे मत्स्य उद्योगाला चालना मिळणार आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट, पशुपालन उद्योगाला चालना देण्यात येणार आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मत्स्यपालनासाठी पाचशे अमृत जलाशय तयार केले जाणार आहेत. पाचवी आणि महत्त्वाची बाब म्हणजे नारळ, चंदन, काजूचे उत्पादन वाढवले जाणार आहे. सहावी महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताच्या काजू कोकोला जागतिक ब्रँड बनवणार आहे. आणि सातवी महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेतकऱ्यांसाठी बहुभाषिक ए I tool तयार केला जाणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने महत्त्वाच्या घोषणा या ठिकाणी करण्यात आलेल्या आहे. आता या घोषणांप्रमाणे शेतकऱ्यांसाठी काम केले जाणार आहे. परंतु शेतकऱ्यांच्या काय अपेक्षा होत्या तर दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या केंद्रीय अर्थसंकल्पापूर्वी शेतकरी कृषी उद्योग आणि तंत्र कृषी आणि संलग्न क्षेत्रांवर बारकाईने लक्ष ठेवून होते. ग्रामीण अर्थव्यवस्था मजबूत करण्यासाठी सरकार या अर्थसंकल्पात कृषी क्षेत्रावर लक्ष केंद्रित करू शकते असे मानले जात होते. महागाई, हवामान बदल आणि वाढत्या खर्चाच्या आव्हानांमध्ये शेतकरी संघटनांनीही सरकारसमोर त्यांच्या प्रमुख मागण्या मांडल्या होत्या. कृषी आणि संलग्न क्षेत्रातील अर्थसंकल्पीय तरतूद वाढवण्याची अपेक्षा होती. हवामान लवचिक शेती, पीक विविधीकरण व आणि मूल्यवर्धनाला प्रोत्साहन देण्यासाठी सरकार नवी घोषणा करणार का अशी अपेक्षा होती. तसेच विशेषतः पावसावर अवलंबून असलेल्या क्षेत्रांसाठी स्वतंत्र निधीची मागणीही करण्यात आलेली होती.
मित्रांनो, तसेच पी एम किसान योजनेमध्ये सुद्धा वाढ करण्यात यावी. पी एम किसान योजनेचे अनुदान हे सहा हजार रुपयावरून नऊ हजार रुपये वार्षिक करण्यात यावे अशी सुद्धा मागणी या ठिकाणी होती, परंतु त्या पद्धतीने झालेली नाही. आणि कृषी आर्थिक सर्वेक्षणाचे काय, तर मग आर्थिक सर्वेक्षणानुसार दोन हजार सव्वीस सत्तावीसच्या अर्थसंकल्पात कृषी अनुदाने आणि धोरणांमध्ये बदल होणे अपेक्षित होते. सर्वेक्षणात युरिया अनुदान प्रणालीमध्ये सुधारणा करण्याची आणि उत्पादन आधारित मदतीऐवजी शेतकरी केंद्रित किंवा पोषण तत्वावर आधारित मॉडेल स्वीकारण्याची शिफारस केली होती, जेणेकरून अनुदानाचे फायदे थेट शेतकऱ्यांपर्यंत पोहोचतील अशी इच्छा होती. तसेच रासायनिक खतांवरील अवलंबित्व कमी करणे, संतुलित पोषक तत्वांचा वापर करणे आणि नैसर्गिक शेतीला प्रोत्साहन देणे देखील शिफारशीत होते. आर्थिक सर्वेक्षणात स्थिर कृषी निर्यात धोरण राखणे आणि वारंवार निर्यात निर्बंध टाळणे यावर देखील भर देण्यात आलेला होता. त्याप्रमाणे या ठिकाणी बदल झालेले नाही. भविष्यात शेतकऱ्यांसाठी आणखी चांगले निर्णय या ठिकाणी घेण्यात यावे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आजचा हा भारताचा अर्थसंकल्प मांडण्यात आला. त्यामध्ये कृषी क्षेत्रासाठी विविध योजनांचा या ठिकाणी घोषणा करण्यात आलेली आहे. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.